हॅलो, तर आज आहे रक्षा बंधन आणि रक्षा बंधन स्पेशल माझ्या घरी कोण आलंय माहितीये का? तर माझ्या घरी आता आलेला आहे छोटा भाऊ. अरे बघा, विशाल, आपला गडप्रेमी, चित्रप्रेमी, आर्य आंबेकरचा खूप मोठा फॅन. <laughs> तर तो आलेला आहे आज रक्षा बंधन स्पेशल आमच्या घरी. आज छोलेची भाजी करणार आहेत मिस्टर, जे शेफ आहेत आपले. हाय करा तुम्ही. तर हे बनवणार आहेत छोलेची भाजी आणि काय बनवणार आहे सांगा.
छोलेची भाजी आणि एक मेनू असाच रॅन्डमली बनवतो, कस्टमाइज.
हा, कोणता कोणता?
सगळं मिक्स करायचं पहिले, नंतर नाव द्यायचं.
मिक्स व्हेजिटेबल हा.
मिक्स व्हेजिटेबल आणि त्यासोबतच आम्ही बटाट्याचे काचरे बनवणार आहोत आणि त्याच्यासोबत आम्रखंड घरीच बनवणार आहोत. अजून काय?
आम्रखंड घरी.
हा, आम्रखंड आम्ही घरीच बनवणार आहे, फक्त ते फ्रीजमधून काढायचंय.
आणि चालेल आपलं.
ठीक आहे, <laughs> बनवून ठेवलंय फ्रीजमध्ये, फक्त फ्रीजमधून काढायचंय.
हे हे काय असतं? कशाचं बनवलंय?
खोटं फसवते लोकांना.
आम्रखंड कधी आपण बनवतो का माहिती आहे ना? तर असा आमचा हा मेनू आहे ना. आम्ही आता तयारी लागलो आहे. तर अहो आता त्यांनी चिरायला घेतलेला आहे कांदा आणि टोमॅटो. आणि आता मी
टोमॅटोच्या बिया पण काढतात असं सांगा.
टोमॅटोचे बिया सुद्धा बघा ते काढायला सांगतात. कारण पण सांगा कारण.
खायचे ना बिया, बिया खायच्या नाही. बियामध्ये सायट्रिक ऍसिड असतं आणि त्यांनी शरीराला त्रास होतो.
हा हा,
म्हणजे जसं की किडनी स्टोन नाही, कॅन्सर वगैरे होतो.
आणि किडनी स्टोन व्हायचं. हा काय, हा, त्यामुळे तुम्ही
एक्सेस झालं तर कॅन्सर.
एक्स्ट्रीम लेवल ना.
सुद्धा लक्षात ठेवा, टोमॅटो कापताना त्याच्या बिया काढायच्या.
दाखव टोमॅटो दाखव.
हा दाखवते दाखवते. हा, अशा प्रकारे त्याच्या टोमॅटोच्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या.
किलोभर घ्यायचा, बिया काढून पावशेर करायचा. हा.
हा, तर आता ह्यांचं चिराचिरी इथे चालू आहे आणि इथे आपण आता छोले कुकरला लावलेले आहेत. ते छोले जरा शिजवून घ्यायचेत आपल्याला छानपैकी. आणि आता आपण भरपूर सामान इथे घेऊन आलोय बघा, काय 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 काय. तर आता एक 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 आयटम आता करायला घेऊया. चला, आपण आता भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत हे बघा. आणि आपण आता ते देणार आहेत त्या डिपार्टमेंटकडे. तर चिराचिरीचं सगळं डिपार्टमेंट बघा इथे बसलेलं आहे. तर दोघं सुद्धा आता चिराचिरी, जो सोन्या आहे तो आता मटार सोलणार आहे. तर आपण त्याच्याकडे मसाले
चांगलं मशीन पण भारी
मशीन पाहिजे म्हणजे प्रॉपर म्हणतात ना, बरोबर करता येईल.
भात करणार, त्यामुळे आपण मटार त्याच्याकडे सोलायला देतोय.
इथं हे ट्रेडमिल पहिल्यांदा वापरणार डायरेक्ट.
आणि ह्या ज्या भाज्या आहेत जे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे मसाले भातामध्ये, कॅप्सिकम, शिमला मिरची, फ्लॉवर आणि
ट्रेडमिल वगैरे जास्त असतात नाही ट्रेडमिल वगैरे, सायकल, ट्रेडमिल, कार्डिओ.
हा, ते ना जिमला म्हणजे आधी वेट ट्रेनिंग करणार, मग त्याच्यानंतर
फरसबी आहे आणि गाजर आहे.
एकदा थोडासा फॅट लेस झाला ना तो कटिंग आहे मग.
आणि अहोंनी काय काय चिरलेलं तर तोपर्यंत आपण त्यांचं स्टेटस चेक करूया.
असं डंबेल नाही आपलं.
मशिनीवर असं चांगल्या मशिनी जेवढ्या भारी ना कंपनीच्या, शेप पण प्रॉपर बसतात.
हा, ते प्रॉपर म्हणजे बोलतात ना, शे बरोबर बसतात ते.
मग त्याला काय असं लॉक बिक नाही होत, काय टेन्शन नाही.
तर आता आम्ही फायनली चालू करत आहोत ते म्हणजे छोलेची भाजी. आणि छोलेची भाजी बनवणार आहेत प्रख्यात शेफ आमचे अहो. तर हे बघा, त्यांनी पूर्ण भाजी चिरून घेतलेली आहे पूर्ण, आणि ताट पण बघा कसं छान सजवलेलं आहे एकदम. <laughs> आणि आता तयारी करत आहेत. तर आता मी तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवते, थांबा. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आपण आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला आपल्या शेफला शिंक आली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता इथे खडा मसाला आहे पूर्ण. हे मी भांडं क्लीन करून घेतले आणि आताच भरलेलं आहे. बऱ्यापैकी ते सगळं खाली झालं आहे, त्यामुळे आपल्याला ते पुन्हा भरायचं आहे आणि हे सगळं वापरून काढायचं आहे. तर आपल्याला खडे मसाले त्यात टाकायचे. आपले छोले शिजून झालेले आहेत इथे. तर आता छोले आपण बाहेर काढूयात.
मिरची.
मिरची टाकली?
हो.
टाकायची असते ना. चला आता तुम्हीच बोलणार आहात, आता मी अँकरिंग नाही करणार आहे, तुम्हीच बोलणार आहे, ठीक आहे.
हे दे मला. दे ना पटापट ते.
उलात ना बघा इथे खाली आहे.
बघायला द्यायला लागणार तुला असिस्टंट.
ठीक आहे, मी असिस्टंट म्हणून काम करणार आहे आणि अहो करणार आहे छोलेची भाजी.
आता टाकलं आपण पहिले, सर्वात पहिले तेल.
हा.
तेल टाकायचं आणि तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी अशी मिरची वगैरे टाकायची. तेल गरम झाले का बघायचं आणि त्याच्यानंतर हे टाकायचं मिरची अशी.
चेक करायचं बघा, तेल अजून जास्त गरम नाही झालंय, म्हणजे बराच वेळ झाला तरी आहे ना पण ठेवले.
तेल गरम नाही झालं. हम्म. नाही का, आत्ताच ठेवलं.
हो का? <laughs> गप्प बसा ना, मला व्हिडिओ मध्ये तोंडावर पडताय. तर हे माझे आहो असेच आहेत, जरा मस्तीखोर आहेत.
आता
आणि नाही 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 नाही, तुम्हालाच बोलायचे.
मला नाही बोलता.
शेफ जे बनवतात ना त्यांनी त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी लोकांना सांगितल्या ना तर कळतात, रहस्यमयी कळतात गोष्टी की काय असतो राज टेस्टीचा.
थोडं टाकायचं जिरं,
आहे बघा, तर त्यांनी जिरं टाकलेलं आहे. आणि आता मिरची एकदम जास्त भाजते, त्यामुळे गॅस बारीक केले आपण.
थोडीशी मोहरी.
हा, त्या मिरचीला थोडं उलटं करा, म्हणजे जरा एका साईडून हे नाही व्हायचे, ठीक आहे. आणि तिथले जर प्लेट्स काढल्या तर बरं होईल जरा.
कोणत्या?
ह्या प्लेट्स आपण काढून घेऊयात, कारण त्या जास्त गरम होतील ह्या स्वयंपाकामुळे. आणि हा, आता आपण आता कांदा टाकूयात.
त्याच्यात जाणार कांदा.
तर मस्तपैकी बघा आपण आता कांद्याची फोडणी दिलेली आहे. त्यांनी कांदे पण खूप छान बारीक बारीक चिरलेत बघा. हे असे शेफ आहेत की त्यांचं सगळं बोलतात ना, एकदा एकदम बारकाव्याच्या गोष्टी असतात ना, ते ते शिकलेले आहेत त्यांच्या मामींकडून, है ना.
मामीने शिकवलं होतं.
तर काय सांगाल मग तुम्ही मामींबद्दल?
Very great Indian number one cook.
cook. काय काय त्यांनी शिकवलं तुम्हाला सांगा बरं.
सर्व काही शिकवलं त्यांनी आम्हाला.
त्यातलं तुम्हाला कोणती सगळ्यात जास्त छान रेसिपी आवडते जी मनापासून तुम्ही खाता?
त्यांच्या सर्व चांगल्याच रेसिपी असतात.
सगळ्यात ना?
हम्म.
आणि त्यांनी बघा ना बनवायलाही शिकलेत. नॉर्मली कंटाळा येतो रेसिपी बनवायचा शिकायचा, पण ह्यांना फार आवड आहे आणि त्यांना खूप आवड आहे, म्हणजे त्यांना हॉटेलच टाकायचं आहे खरं तर.
हा, कंटाळा नाही.
पण आता सध्या आता बघा त्यांनी टोमॅटो टाकलेला आहे.
हा टाकला टोमॅटो आता.
बघा आपण पूर्ण मसाला बनवला, एकदम स्मॅश केला कांदा फ्राय करून आणि टोमॅटोचा स्मॅश केलं सगळं भाजूनच मसाला. आणि त्याच्यामध्ये आपण आता बरेच हे टाकले मसाल्यांचे प्रकार आहे ना. कोणते कोणते मसाले टाकले सांगा.
हो, खडा मसाला टाकला, आपली घरची चटणी टाकली, घाटी मसाला टाकला, छोले मसाला बस.
हा. घाटी मसाला, छोले मसाला टाकला.
आम्ही घाटी मसाल्यातच करतो घाटी मसाला खूप छान लागतो.
घाटी मसाला जो आपला सातारचा आहे, लाल लाल तिखट.
पुण्याचा आमचा.
हो हो हो, तुमच्या पुण्याचा पण. तर त्याच्यामध्ये खूप चव असते आणि बघा खूप छान दिसायला तर एवढं टेस्टी दिसते आणि अहोंच्या हाती चव तर तुम्ही काही चाखाल, वेडे व्हाल वेडे. कारण काय हॉटेल स्टाईल चव असते ना, म्हणजे आपण कसं साधं करतो पण त्यांचं साधं काहीच नसतं, सगळं हॉटेल स्टाईल असतं.
आमचं सगळं सर्व मामींनी शिकवलं तसंच बनवलं.
मामीने शिकवलं आणि त्यांना लाजवाब टेस्ट असते की खरंच मी म्हणेल की मला देवाने असं वरदान दिलं आहे, त्यांना जे जेवण बनवता येतं ना, क्लास क्लास.
मी लहानपणी खूप जेवायचो ना, तर माझी बहीण प्रिया, प्रिया आमची असं बोलायची, माझ्या पायाचं वजन वाढलंय.
हा. अरे त्यांचा उपवास होता आणि त्यांनी तो उपवास मोडलेला आहे.
नाही वाढलं, नाही वाढलं.
वाटाणे सोलता सोलता सुद्धा वाटाणे खाल्लेले आहेत आणि तोंडातून थुकलेला आहे का तर उपवास आहे म्हणून तो त्यांनी गिळलेला नाहीये, त्यामुळे आपण समजू शकतो.
ती म्हणली तुम्हीच घ्या.
ठीक आहे, आम्ही माफ करतो तुम्हाला, कारण देव काही शिक्षा देत नाही. त्या छोलेच्या भाजीत बघा हे छोटस आलं पण अद्रक नाही, आलं आलं टाकतायत ते.
अद्रक झाला.
तर बघा आता आल्याने सुद्धा चव येते है ना.
वरण टाकायचं, ही हैदराबादी स्टाईल.
हैदराबादी स्टाईल आहे, ह्यांना सगळं असं हैदराबादी हॉटेल स्टाईल रेसिपीज येतात. त्यामुळे जर तुम्हाला कधी ऑर्डर द्यायची असेल तर नक्की द्या आम्हाला.
त्याच्यात गरम पाणी टाका. हवा गरम पाणी 1.5 हा.
त्याच्यावर त्यांनी गरम पाणी ठेवलेलं आहे जेणेकरून वाफ जास्त येते पाण्यावर, है ना.
1.5 लाख भेटलं, पण युट्यूबला पैसे पण लगेच इन्कम चालू होतं.
हा, लगेच भेटतात पैसे.
त्या 1.5 लाख असेच चालू.
गेमिंगला भेटतात पैसे.
गेमिंगचा.
हे बघा खूप छान प्रकारे आता त्यांनी त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि ग्रेव्ही आता आपल्याला करायची आहे. तर ऐ ग, <laughs> सुगंध येतो एवढा दरवळतोय घरामध्ये, काय छान. कसं झालं असेल मग, तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान झालं, वास तर एवढा छान येतोय.
सुगंध
सुगंध, वा.
टेस्टी येतोय खूपच. आणि तुम्ही बघू शकता त्याचं जे टेक्स्चर आहे ते किती छान आहे. हे बघा, तर ह्याच्या सुगंध इतका छान आहे. हे बघा त्याच्यामध्ये कढीपत्ता बिडीपत्ता सगळं तुम्हाला दिसत आहे ग्रेव्हीमध्येच, त्यामुळे अतिशय टेस्टी तर झालंच असणार आहे. तर आपण त्याला
गार्निश कर थोडंसं.
थोडंसं अजून घट्ट करत ठेवूया त्याला, थोडंसं अजून थोड्याफार प्रमाणात अजून आपल्याला त्याला सॉर्ट करायचं आहे. ठीक आहे, चला छोले मसाला झालेला आहे आपला, हे बघा. आणि खूपच स्वादिष्ट असा स्मेल तर येतोय. त्यासोबतच आता आपण कुकरमध्ये इकडे तेल गरम करत ठेवलं आहे आणि आता अहो काय बनवत आहेत, मसाले भात. आणि तो पण असा तसा नाही, थोडासा पुलाव टाईप मसाले भात बनवतो, त्याच्यामध्ये आपला जो मसाले भात असणार तो पुलाव टाईप असणार, त्याच्यामध्ये आपल्याला फरसबी आणि फ्लॉवर पण टाकायचे आहे.
बघ सगळं त्याचं सांडलं आहे का?
तर ते आपण सगळे काप केलेले आहेत. आणि आता आपण कुकरमध्ये जिरं, वेलची टाकली आहे त्यांनी आणि मिरं टाकलं आहे. तर आता ते त्यांचं चालू आहे फोडाफोडीचं काम, इकडे फ्रीजमध्ये शोधताय ते. काय पाहिजे तुम्हाला, काय हवंय?
तर सगळं त्यांना इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. ॲज अ असिस्टंट म्हणून मी त्यांच्यासोबत इथे काम करते आणि त्यांच्या हाताखाली सगळं देते. आणि तर आता त्याच्यात काय टाकलं तुम्ही आता?
सिनेमिक.
काय म्हणजे काय?
सिनॅमिक.
सिनॅमिक म्हणून टाकलेलं आहे. दाखवा मला.
सूर्यफूल कुठे का ते?
हे सगळे मसाले आहेत आणि खूप सारे मसाले त्यांना टाकायला लागतात जेवणामध्ये.
सर, काय नाही आहे मसाला.
एवढे सगळे मसाले आहेत आणि असं चांगलं तडतडलं आहे इथे. त्याच्यामध्ये पत्ता टाकलेला आहे त्यांनी, काय बोलतो, तमालपत्र ना, तमालपत्र टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण तांदूळ जे धुवून घेतलेला आहे तांदूळ.
कोथिंबीर दे चिरून. कोथिंबीर चिरून दे फक्त. इकडे चिर, इकडे नको, इथे करतोय मी.
हा धुवायला जाते मी तिथे. वट सावित्रीचा पूजते वड, बेंद्राने केला
हा, चालेल चालेल.
जानू मानू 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 मर्द मेरा तू लगता हिस्सा में हिस्सा में. सगळी चिरलेली भाजी त्यामध्ये तेलामध्ये टाकली आहे आणि आता ती पूर्ण आपण फ्राय करतोय.
चटणी टाकते तिथे.
घाटी मसाला टाकणार आहोत आपण आता, जो की माझ्या आईने दिलेला आहे घाटी मसाला. ह्या घाटी मसाल्याला आहे ना कशाचीच बोलतात ना, दुसऱ्या कशाची सर नाहीये ह्या घाटी मसाला.
इथं काय ठेवलंय रे? काय पसारा आहे का?
काय घाटी मसाला, हा जो घाटी मसाला आहे आपला तो एक नंबर मसाला आहे आणि तोच आपण आता आपल्या मसाले भातामध्ये टाकणार आहे.
उचलणार रे, नाही करता येत इथे. टाक मसाला सुरी कुठे गेली सुरी? तुझ्या हिशोबाने टाक.
सुरी तर आपण आता बघूयात किती अंदाजाने आपण. खूप तिखट असतो आणि दुसऱ्या कुठल्या मसाल्याची खरं तर गरजच नसते, एवढं त्याच्यामध्ये सगळं काही असतं.
वाटाणा
बस झालं का एवढं?
तर
त्यामध्ये बघा मटार टाकले आहेत आता. मटार चांगले धुवून घेतलेत आपण आणि त्यामध्ये आपला घाटी मसाला टाकलाय.
हे काय ग?
बघा मस्तपैकी गाणी लावून बसलाय. कसं वाटतंय सोन्या मग तुला?
किती वेळा किती वेळा आणणार?
कसं वाटतंय सांग तुला?
मस्त वाटतंय, आराम करतोय, चिल करतोय.
बहिणीच्या घरी एकदम आरामामध्ये ना, गॅलरीत बसलाय बघा,
आणि मी लय दिवसांनी असं बसलोय हो. हल्ली 2-3 महिने मी शांत बसलोच नाही.
शांततेत आहे. मग काय उड्या मारत होतास?
पळापळ चालू आहे. अरे काय ना काहीतरी कामं चालू होती.
काम चालली होती काही ना काही.
तुमचं लग्न, त्याची पळापळ, परत चिकू झाला, त्याच्या 2-3 आठवडा त्यात गेलं, एक आठवडा हॉस्पिटलमध्ये, एक आठवडा गावी जाण्यात, गावी येण्यात, ड्रायव्हिंग करण्यात झोप व्हायची नाही.
हो ना, हा ना, हो ना, हा
आज झोपलोय मी दिवस रात्री चांगला. आता आराम.
आता इथे एकदम पसारा नाहीये, काय नाही, निवांत झोप आरामामध्ये आहे ना.
हवा अशी मला पाहिजे होती जरा. इथं जरा गावी असल्यासारखी हवा येते म्हणजे.
हवा आहे भरपूर छान
आणि मला अशा मोठ्या विंडोवाला रूम बिम आवडतात, म्हणजे बसायला आवडतं. मुंबईत खिडकी आहे पण ते बोलतात ना, आभाळ नाही दिसत, असं दिसत नाही असं मोकळं.
है ना. टेरेस वरती पण खूप छान आहे. आपण आता सकाळी जाऊया टेरेस वरती.
मस्त वाटतं जरा. सह्याद्रीत काय जाता नाही आलं, इकडे तरी बसलोय.
कुठं?
सह्याद्री ट्रेकला नाही गेलो 3 महिने.
सह्याद्री ट्रेक आम्हाला पण जायचं, आमच्या दोघांनाही यायचं ह्यावेळेस. हा, नेक्स्ट टाइम आपण प्लॅन करूयात, ठीक आहे.
3 महिने नाही गेलो कुठं म्हणलं जावं.
आपले अहो काय म्हणतात बघूयात आता. काय झालं?
तूप चांगलं आहे ना ते?
हा,
तूप चांगलं आहे का? थोडं टाकलं मी.
कोणता वाला?
तूप तूप.
तूप आहेत की चांगलं, मला वाटलं खूप. ते बघा आता खूप छान दिसते, टेक्स्चर पण खूप छान आले त्याला, कारण घाटी मसाल्याचा जो रंग आहे ना तो खूपच भारी असतो. हा,
मसाला लाईट दिया पाहिजे डायरेक्ट नाही.
चटणी का
हा, चटणी चटणी, लाल मसाला, गरम मसाला थोडं थोडं एकदम, हा, खूप नाही. म्हणजे असं शालो फ्राय आणि असं बॉईल करून खायचं मस्त होतं.
बनवणार आहेस मग तू?
करायला लागणार आता जिम जॉईन करायची म्हणल्यावर शिकलं पाहिजे.
त्याला ना खूप जास्त मोठा असा इंटरेस्ट लागतो आणि ते इनबिल्टच असावं लागतं असं मला तरी वाटतंय.
आहे, इंटरेस्ट आहे. मी हॉटेल मॅनेजमेंटला जाणार होतो. आबा म्हणला तुझा जवळ असतो म्हणून जाऊ नको.
होतो, खरंच छान होणार आहे. हे बघा त्यांनी आता तांदूळ टाकलेला आहे पूर्ण मसाल्यामध्ये.
हे सगळं करताना ना गॅस मोठा ठेवायचा.
हा काय,
हं.
तर आपला तर इथे हे झालं असेल ना छोलेचं?
भात कमी जास्त होणार, कुकर बारीक पडणार.
नाही नाही, पूर्ण कव्हर होणार तो.
नक्की काय?
कुकर मोठा आहे तो. मग काय
प्रॉपर लग्नातला मसाले भात.
लग्नातला.
मग
छान आहे. तर आपण आता ते भात बनवत आहेत.
खोबरं किसायचं, खोबरं किस ना.
खोबरं, खोबरं पण टाकायचंय?
आहे का? आहे का?
हा आहे ना. तर आपण आता रक्षा बंधन करून घेणार आहोत.
अरे, मसाला कुठे आहे?
आपण ताट आता रेडी करतोय, ठीक आहे. होय, तर आता मी छानपैकी साडी नेसली आहे आपल्या पारंपरिक लुकसाठी. तर हे बघा, ह्या दोघांची पण तयारी चालली आहे आणि ह्यांनी पण कपडे चेंज केले आहेत. तर आपला मराठमोळा सण असल्यामुळे साडी तर पाहिजेच. आणि आज खरं खऱ्या प्रकारे असं म्हणजे बोलतात ना की खरं रक्षा बंधन आज जसा भाऊ बहिणीकडे येतो तसं माझा मोठा भाऊ आज परीचं पहिलं रक्षा बंधन असल्यामुळे तो आज गावाला गेला आहे आणि त्याच्यामुळे मोठा भाऊ आज येऊ शकला नाही, नाहीतर दोघं जण आले असते, परी पण आली असती. तर त्याच्यामुळे आज छोटाच भाऊ आहे, तर ठीक आहे, आपण त्याला मिस करतच आहोत. नेक्स्ट टाइम आपण त्या दोघांसोबत रक्षा बंधन करू. तर ठीक आहे, चला आपण आता रक्षाबंधनाचं ह्यांनी ताट पण रेडी केलं आहे, बघूया आपण त्यांनी काय ताटामध्ये केलं आहे बघूया. तर हे बघा, त्यांनी ताट सजवले आहे, तर त्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू ठेवलं आहे आणि तांदूळ आणि अंगठी ठेवली आहे सोन्याची आणि स्वीट्समध्ये छान अशी बर्फी आहे. इथे आपलं ताट रेडी आहे, सगळं रेडी आहे. तर देवाची बत्ती पण केली त्यांनी खूप छान. तर आपण आता चला इव्हेंट करायला घेतो.
नाही नाही, तिथून नाही, तिथूनच गेम झालेला.
ते तिकडनं हलतच नाहीये.
तर आज आहे रक्षा बंधन आणि रक्षा बंधन म्हणजे काय, तर बहीण भावाचं पवित्र असं नातं. त्या नात्यासाठी एक दिवस दिला आहे आणि त्या नात्याचा अर्थ रक्षा बंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतो आणि बहीणही त्याला ओवाळून छान त्याचं स्वागत करते आणि त्याच्याही दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते देवाकडे. तर आपला हा आज छोटा बंधुराया आला आहे आपल्या घरी. मोठा बंधुराया गावी गेला आहे. परीचंही पहिलं रक्षा बंधन असल्यामुळे त्यालाही आपण मिस करतोय. तर आपण आता ह्या भावाला राखी बांधूया. चला.
माझ्या काहीतरी वाजलं.
औक्षवंत हो ह्याच्यासाठी आपण तांदूळ टाकत आहे त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या डोक्यावरती साखर चारायची, त्यासोबतच पेढा भरवायचा सगळा खा. त्याच्यानंतर त्याला त्याची आपण ओवाळणी करतोय, म्हणजे त्याला खूप यश मिळो त्याच्या आयुष्यामध्ये, प्रदीर्घ आयुष्य मिळो आणि खूप भरभराट हो, ही एक बहिणीची प्रार्थना आहे देवाकडे, म्हणून त्याला आपण ओवाळतोय. आणि आता आपण त्याला राखी बांधतोय, त्याच्याकडून वचन घेतोय की माझा पाठीराखा बन आणि माझं रक्षण कर, सदैव कायम माझ्यासोबत राहा. बहीण भावाकडून रक्षा करण्याचं वचन घेते. तर आपण त्याला आता राखी बांधूयात आणि भावाकडून वचन घेऊयात की आयुष्यभर सोबत राहा, पाठीशी राहा, पाठीराखा बनून राहा आणि खूप दीर्घायुष्य तुला मिळो, प्रचंड तुझं प्रदीर्घ तुला आयुष्य मिळो, भरभराट हो तुझ्या करिअरमध्ये, तुझ्या पर्सनल आयुष्यामध्ये. खूप छान भावजाईचं गिफ्ट दे मला <laughs> भावजाई आणून. तर खूप छान प्रकारे तुला खूप आशीर्वाद आहेत माझ्या बहिणीकडून आणि देवाकडेही प्रार्थना मी करतच आहे की माझ्या दोन्ही भावांना छान ठेव, सुखरूप ठेव आणि सदैव आनंदी ठेव. आणि पाया पडते तुझ्या. छोटा असलास तरी आज भावाचा मान आहे. तर हे गिफ्ट भेटलेलं आहे आपल्याला आणि जे अतिशय अनमोल गिफ्ट आहे आपल्यासाठी. <laughs> आपल्यासाठी ते खूप छान आहे, कारण भावाने दिलेली कुठलीही गोष्ट प्रेमाची आहे, त्यामुळे अनमोल असायलाच पाहिजे. कारण कुठलीही बहीण अपेक्षा करत नाही की आपल्याला भावाने खूप जास्त मोठा काहीतरी पैशा पाण्याचं गिफ्ट दिलं पाहिजे. नाही, भावाने त्या दिवशी सणाला येणं हे महत्वाचं आहे.
आयफोन पाहिजे फक्त.
आयफोन दिला तर चांगलीच गोष्ट आहे.
जास्त महाग नाही पाहिजे, फक्त आयफोन
जास्त दिला तर चांगलीच गोष्ट आहे, कोणाला नाही वाटणार, पण ठीक आहे, काही असं काही अपेक्षा नाहीये. ठीक आहे, तर तुला रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा, तसेच तुम्हालाही रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण
खूप सगळ्यांनी एन्जॉय करा आणि धमाल करा.
आता फोटो काढून घ्या आपण.
फोटो काढूया, चला. काचरे करायला इकडे टाकलेलं आहेत आणि इकडे चपात्या चालू आहेत आपल्या. त्यामुळे आपण चपात्या बघा खूप छान फुगतायत पण आपल्या चपात्या. आपण मस्तपैकी दोन्ही एकत्र करून घेऊयात फटाफट फटाफट, कारण खूप जास्त भूक लागले. फटाफट आपण चपात्या करणार आहोत, काचऱ्या करणार आहोत आणि लगेच ताव करणार आहोत आपल्या जेवणावरती. ढँटॅडॅ. हो, तर आता आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, आम्ही तर जेवायला बसलोय. हे बघा, सगळेजण जेवतोय आता. तर कसं झालं जेवण सांगा.
मस्त.
मस्त, एकदम छान झालंय, खूप स्वादिष्ट आहे, टेस्टी. अजून मसाले भात कसं झालंय?
भारी एकदम. भारी.
पुलाव विथ मसाले भात. पुलाव.
पुलाव विथ मसाले भात.
या काय.
अहोनी बनवलेला.
या काय.
नक्की या जेवायला. ते पण कसं यायचंय? धावत धावत. चला, तोपर्यंत पुन्हा भेटूयात. नाही, पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय.
सोनू रुसते किती, माझी ताई ग तू, माझी आई ग तू, मायाळू कनवाळू रखुमाई ग तू, साता जन्माची सोबत आपली गोबा.